Good morning. सबसे पहले तो नमस्कार करके लेना है. सर है, रुकना है अभी सर, नमस्कार करके लेना है सभी रॉयल्स.
पहिला नमस्कार आपल्या कुलदेवतांना, दुसरा नमस्कार वेलनेस फॅमिलीला, तिसरा नमस्कार माझ्या कोचला, चौथा नमस्कार माझ्या मी वर्कआउट केलं स्वतःला आणि सगळ्यांनी माझ्याबरोबर वर्कआउट केलं त्यांना.
Yes, yes, खूप छान, खूप छान. यस मैम, आप हिंदी या मराठी में कंफर्टेबल है?
Marathi, Marathi.
Marathi, okay okay okay. Yes, सर्वप्रथम मॅडम आपला परिचय करून द्यायचा आहे आणि अ, खरंच आज जबरदस्त असा वर्कआउट झालेला आहे. चॅट बॉक्समध्ये कमेंट्स करायचे आहे आजचा वर्कआउट आपल्या सर्वांना कसा वाटला, कारण की ख- हे आपण पाहू शकता फोर्टी फाय मिनिट्स कोणाला तरी आपण वर्कआउट गाईड करतोय. अ, हे खरं म्हणजे आपण म्हणतो ना, कोई आसान बात नहीं है, कोई आसान बात नहीं है forty five minutes continue workout करना. इसके लिए हो आपके पास चाहिए अ, कि आप हर दिन हर दिन इतना वर्कआउट करते हैं, प्रॉपर तरीके से न्यूट्रिशन लेते हैं तो ये हो सकता है. खाली थोड़ी देर वर्कआउट करना, प्रॉपर तरीके से वर न्यूट्रिशन नहीं लेना, तो ये फोर्टी फाइव मिनट्स आपकी लाइफ में हो नहीं सकते. तो बहुत बढ़िया आज का वर्कआउट आप मैम सबको गाइड किया है. ये सबसे अ, सर्वप्रथम आपला परिचय करून द्या, आपले नाव, आपण कुठून आहात?
माझं नाव सुरेखा अशोक चौधरी, मी नवी मुंबईमधून नेरूळमधून आहे मॅम.
येस मॅडम, थोडं कॅमेऱ्याच्या जवळ या सर.
आणि
मॅडम कॅमेऱ्याच्या जवळ या म्हणजे आपला आवाज येईल मॅडम. येस.
माझं सुरेखा अशोक चौधरी, मी नव्या मुंबईमधून आहे.
मॅडम किती दिवस झाले या फिटनेस फॅमिलीला जोडून?
नेरूळ. चार चार महिने झालं.
चार महिने झाले या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडून. अं, मॅडम या फॅमिलीला जोडण्याचे कारण काय होते आपले?
वाढलेलं वजन.
वाढलेलं वजन. आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत madam?
Shubhangi ma'am आणि
Yes madam.
Shubhangi ma'am आणि विकास सर.
येस, खूप ग्रेट कोच आपल्याला लाभलेले आहेत मॅडम. अं, आता वाढलेलं वजन होतं तर किती वजन होतं मॅडम आपलं या रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईंट होताना?
ऐंशी होतं.
आवाज येत नाहीये मॅडम आपला प्रॉपर. कॅमेऱ्याच्या जवळ या मॅडम थोडस.
ऐंशी होतं मॅम.
किती?
ऐंशी ऐंशी.
येस येस, ऐंशी होतं. अं, आणि पाहू येस. आणि आज किती वजन आहे मॅडम आपलं?
सत्तर आहे मॅम.
वाव, सत्तर आहे मॅडमांचं आज वजन. खूप छान मॅडम. हा सर्व बदल कशामुळे घडलेला आहे?
स्वतः संतुलित आहार मॅम.
सकस संतुलित आहार. खूप छान मॅडम. थोडस कॅमेरा जवळ या, आवाज आपला फार कमी येत आहे मॅडम. मॅडम, हा सकस संतुलित आहार आपण किती दिवस झालं घेत आहात?
चार महिने झाले मॅम.
चार महिने झाले आपण सकस संतुलित आहार घेत. मॅडम, या अगोदर कधी वजन कमी करण्यासाठी वगैरे प्रयत्न केले होते?
प्रयत्न तर नव्हते केले, पण असं गरम पाणी प्यायचं, थोडंफार चालायला जायचं, नॉर्मल तेवढा एखादा किलो डबल वाढायचं पण कमी होत नव्हतं.
येस मॅडम, होत होत सर्व हे डबल काय बोलू?
तेवढ्यापुरतं होत. कमी व्हायचं. एक किलो दोन व्हायचं आणि जास्त परत करून द्यायचं, परत वाढायचं. असं म्हणजे सिरियस करीत नव्हतं कधी.
येस येस, कारण की आपल्याला प्रॉपर मार्गदर्शन नसल्यामुळे हे सर्व घडत असतं. आणि मॅडम, आज चार महिन्यामध्ये असं काय केलं की त्याच्यामुळे एवढा छान असा रिझल्ट आलेला आहे आपल्याला?
अं, मार्गदर्शन आणि स्वतः संतुलित आहार घेतला, आयडिया आली कसं खायचं, कसं काय करायचं, म्हणजे आयडिया येते एकदम. म्हणजे आहार कसा द्यायचा, म्हणजे आपल्या बॉडीला काय लागतं, असं एवढं आयडिया आली.
येस. आणि आज जे छान असं वर्क, बोला मॅडम.
कधी खायचं कधी राहायचं असं एकदम झोपायचं असं एकदम आयडिया नव्हती कधी.
येस येस, कारण की आपल्याला सगळ्यांना वाटत असतं की माझं वजन कमी व्हावं किंवा माझ्यामध्ये छान असा बदल घडावा, पण आहे ना आपल्याला माहीतच नसतं की आपण नक्की काय करायचं असतं दिवसभरात वगैरे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हवे असतात तुमच्या लाईफमध्ये कोच की जे तुमच्या लाईफमध्ये छान असा बदल घडवत असतात आणि त्यामुळे हे तुमचा छान असा रिझल्ट येत असतो. तर मॅडम, आता तुम्ही एकट्याच तुमच्या फॅमिलीमध्ये वर्कआउट आणि सकस संतुलित आहार घेतात की अजून कोणी घेतं?
नाही, माझे मिस्टर बी घेतात, तर त्यांचं बी दहा त्यांचं पंधरा किलो होत कमी झाले मॅम.
वाव, खूप छान मॅडम. सर किती दिवसापासून जॉईंट होते?
तर माझ्या अगोदर होते, त्यांचं बरंचसं कमी झालं, त्यांचं पाहून मी जॉईन झाले.
वा वा, खूप छान. पाहू शकता मॅडमांचा बिफोर आफ्टर शेअर झालेला आहे. टोटल दहा केजीचा फॅट लॉस झालेला आहे. चार महिन्यामध्ये दहा केजीचा फॅट लॉस झालेला आहे. मॅडम, पहिल्या ज्या फोटोमध्ये आहात त्या तुम्हाला आवडतात की आता ह्या लाल साडीमधला तुम्हाला स्वतः आवडत आहात?
लाल साडीमधले आहे ते.
नक्कीच, कारण की अ, कोणाला आवडत नाही छान दिसायला, फिट राहायला आणि हा बदल स्वतः घडवायचा असतो. आयुष्यात तुमच्या कोच तर येणारच आहेत, ते तुमच्यामध्ये छान असा बदल तर घडवणार आहे, पण तुम्ही जेव्हा शंभर टक्के फॉलो करणार आहात ना, तेव्हा एवढा छान असा रिझल्ट येणार आहे. अ, आणि सर सर अजूनही जॉईंट आहेत स- तुमचे या रॉयल फिटनेस फॅमिलीला?
नाही, ती संध्याकाळच्या जातात, सकाळच्याला मार्केटला जातात ना, संध्याकाळची जॉईन होतात.
हा हा संध्याकाळी जॉईंट होतात. तर खूप छान, कारण की बघा अ, स- मॅडम आणि सर दोघंही जोडीने आणि गोडीने अ, या रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन झालेत आणि एवढा छान असा बदल घडवलेला आहे. सरांनी टोटल पंधरा केजीचा फॅट लॉस केला आहे आणि मॅडमांनी टोटल दहा केजीचा फॅट लॉस केलेला आहे. आणि अजून काय बदल घडलेले आहेत मॅडम? फॅट लॉस तर झालेलाच आहे, याच्याबरोबर तुमची दि- जी दिवसाची दिनचर्या होती म्हणा किंवा लाईफस्टाईल मध्ये काय चेंज झालेला आहे?
लाईफस्टाईल म्हणजे एकदम एनर्जिक वाटतं, दिवसभर काम करू शकते, म्हणजे असं आळस नाही येत मॅम आता. पहिलं कसं आ- जेवायचं, झोपायचं, एकदम असं सिरियस नव्हतं कशाला.
येस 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 कारण की
खायचं आणि होतं आणि मग डोकं वगैरे दुखायचं खूप, ऍसिडिटी व्हायची, पूर्ण डोकं दुखायचं, गोळ्याचं पाकिटच आणून ठेवलेलं असं.
आवाज मॅडम, आपण बोलत आहात पण आपला आवाज येत नाही. तुमच्या मोबाईलचा आवाज कमी आहे का? ब्लूटूथ आहे का चालू मॅडम?
नाही नाही.
आवाज फार कमी येत.
पहिलं कसं असं एकदम थकल्यासारखं व्हायचं आणि डोकं आठ दिवसातून दोन तीन वेळेस तरी डोकं दुखायचं. मी गोळ्याचं पाकिटच आणून ठेवलेलं असायचं मेडिकल मधून. डोकं दुखले.
हे कशामुळे कशामुळे होत होतं मॅडम? हे जे डोकं वगैरे दुखत होतं, हे कशामुळे दुखत होतं?
काय नाही, जेवायचं, झोपायचं आणि ती ऍसिडिटी व्हायची. असं म्हणजे कसं हे व्हायचं काय, आ- आ- दिवसभर काय करायचं तीच म- क- कळत नव्हतं मला. त्याच्यामुळे पूर्ण दुखायचं, आठ दिवसातून दोन वेळा तीन वेळा तरी डोकं दुखायचं माझं.
येस येस आणि आता कसं वाटतंय? म्हणजे आता चार महिने झालं की आज काय बदल झालाय त्याच्याबद्दल?
त्याच्यामध्ये आज या फॅमिलीत आल्यापासून काय एक दोन वेळा, दोन चार वेळेस डोकं दुखलं, मग डोकं बंद झालं पूर्ण टोटल.
येस येस मी डिस्क्लेमर देऊ इच्छिते, हा मॅडमांचा वैयक्तिक रिझल्ट आहे.
आता
त्यांनी जसं प्रॉपर फॉलो केलं, थोडीशी लाईफस्टाईल चेंज केल्यामुळे हा एवढा छान असा बदल झालेला आहे. जर मॅडमांना एवढा छान रिझल्ट आला असेल तर मी सांगू इच्छिते प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळा रिझल्ट येणार आहे, कारण की व्यक्तिपरत्वे वेगवेगळे रिझल्ट येत असतात. आणि मॅडम, आज फ्लेवर कुठला आहे तुमचा सकस संतुलित आहाराचा?
पहिलीला.
व्हॅनिला फ्लेवर आहे. पाहू शकता मॅडम मागील चार महिन्यापासून जॉईंट आहेत आणि चार महिने झाले सकस संतुलित आहार घेत आहेत. खूप छान मॅडम. आणि मॅडम, किती दिवस या फॅमिलीला जॉईंट राहायला आवडेल आपल्याला?
कंटिन्यू राहायला लागली मॅम. आणि माझ्या मुलीचे बी किती एवढे पाय दुखायचे ना, पूर्ण जॉईंट दुखायचे पायाचे, हाताचे, मुलीचे. आता कॉलेजला जाते, चालायलाच येत नव्हतं तिला. बॅग घेऊन तर नाहीच, असं मोकळं चालायला नव्हतं, खाली पायऱ्या उतरायला येत नव्हतं तिला, एवढे पाय दुखायचे. आणि नंतर हा तुम्हाला सरांना विचारून आहार घ्यायला लागलो, थोडासा व्यायाम करायला लागलो, एक टाइम थोडाफार जसं जमेल असा. पूर्ण पाय दुखायचे राहिले तिचे. एवढे fast आता मला पण ऐकत नाही चालायला.
Yes
एवढे पाय दुखायचे, पूर्ण जॉईंट दुखायचे, चालताना तिला चालाय मोकळं उतराय येत नव्हतं, चढाय पण येत नव्हतं, एवढे पॅक व्हायचे.
yes yes येस आता मॅडम, मुलीचं वय किती आहे की म्हणजे तिला एवढा जे जॉईंट्सचा वगैरे त्रास होत होता, किती वय आहे मुलीचं?
आता सतरा वर्ष.
सतरा सतरा वर्ष आहे का?
बारावी. हा. हो.
येस, पाहू शकता फॅमिली मेंबर, सतरा वय आहे मुलीचं. तिला एवढे जॉईंट दुखायचे की त्या दीदीला चालता सुद्धा येत नव्हतं आणि रोज तिला स्टेशनच्या पायऱ्या चढाव्या लागायच्या. रेल्वेने तिचा प्रवास असल्यामुळे स्टेशनला बरेचसे प्लॅटफॉर्म, या प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जायला लागत असं, तर तिला ते चालता सुद्धा येत नव्हतं, अशक्तपणा यायचा, पायच साथ देत नव्हते. आणि मॅडम असं दीदीने काय केलं की म्हणजे तिला असं छान वाटायला लागलेलं आहे? काय करते म्हणजे दीदी, काय ग आहार वगैरे कसा घेतीये?
आहार घेते सकाळी. आता जेव्हा पाय दुखत होते ना तेव्हा वर्कआउट करायचे थोडा, जसं जमेल असं. क्लासवरून आल्या पंधरा मिनिटं वीस मिनिटं जसं जमेल असं, आणि आहार घ्यायची. दोन टाइम घ्यायला लागला. आता सकाळी कॉलेजला जायचं, क्लासला जायचं असलं तरी मी आहार घेऊन पाठवते तिला.
येस येस पाहू शकता की जे आजच्या मुलांचा आजच्या मुलांचं जी खाण्याची चुकीची पद्धत आहे. बरं, आपण म्हणजे कसं असतो, आपण घरात तर सर्व बनत असतो, पण मुलांचं बरचसं असतं, मला ही भाजी आवडत नाही, मला हे नको, मला ते नको. आणि खरंच आज जे आपण खात आहोत ते पूर्णपणे केमिकलयुक्त, जे भाज्यांवर औषधांची फवारणी मोठ्या प्रमाणात होत असते, फळांवर सुद्धा होत असते. आणि जे धान्य आपण जे धान्य वापरत असतो ते सुद्धा म्हणजे भरपूर प्रमाणात ज्यात त्याचं उत्पन्न होण्यासाठी त्याच्यावर औषधाची फवारणी होत असते. तर त्यामुळे आपण जेवण तर घेत आहोत, पण ते कितपत प्रमाणात दर्जाचं आहे हे आपल्याला माहित नाहीये. तर आजची जी मुला पिढी आहे ती प्रॉपरपणे ना नाश्ता करत ना जेवण करत टायमिंगला. मग तुम्ही विचार करा की त्यांना पोषण तत्व कशातून मिळणार आहेत. मग जर आजच्या तरुण पिढीला तरुण पिढीला जर चांगलं जेवण नसेल, आहार नसेल, तर विचार करा की पुढच्या पिढीला किती डिसऑर्डरला सामोरं जावं लागणार आहे. आणि आज मॅडमांची मुलगी स्वतः सकस संतुलित आहार घेत आहे. आणि मॅडम आज पाय वगैरे दुखत आहेत का दीदीचे?
नाही, अजिबात नाही तो. एकदम एकदम पाय नाही, काय नाही, पण चांगली चालती, पळाती.
येस येस का
मला पण चालायला ऐकत नाही एवढी पळत आता.
येस येस खूप छान.
मस्त चालताना म्हणायची की अशी लंगडी का चालते, चालायला येत नव्हतं ना, वाकडी वाकडी करायची. असं का होतंय म्हणजे असे आजूबाजूचे लोक म्हणजे अशी का चालते ती?
येस येस आपल्याला पालकांना किती, आपण पालक आहोत, आपल्याला किती टेन्शन येत असेल की आपल्या मुलांना आपल्या मुलांना काहीतरी प्रॉब्लेम आहे.
चालतात.
विचार करा, पुढचं आयुष्य अजून किती लांब जायचं आहे. जर ह्या वयातच जर जॉईंट्स वगैरे दुखायला लागले तर अजून पुढचं आयुष्य किती आहे. तर मॅडमांनी स्वतःच्या मुलीला नंबर वन न्यूट्रिशन दिलं आणि पूर्णपणे आज तिच्यामध्ये छान असा बदल घडवलेला आहे. खरंच हे पूर्ण पालकांनी केलं पाहिजे. मी तर म्हणेल, आपण जेवढे रॉयल्स आपण जॉईंट असतो, तर आपण जर नंबर वन न्यूट्रिशन घेतोय तर आपल्या मुलांना का नाही द्यायचं? कारण की प्रत्येक आई वडिलांचं असतं की एक वेळेस मला नाही मिळालं तरी चालेल, कुठलीही जगात ज्या सुखसोयी आहेत मला नाही मिळाल्या तर त्या माझ्या मुलांना मिळाल्या पाहिजे. मी तर म्हणेल, आपण जर जगातील नंबर वन सकस संतुलित आहार घेत आहोत तर आपल्या मुलांना का नको? तर खूप छान मॅडम, असा जो बदल आहे तर तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये घडवत आहात, तर खूपच छान. आणि खरंच खरंच आज जबरदस्त आज वर्कआउट गाईड केला आम्हा सर्वांना, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅम.